Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Shell. शेलचा मराठीत अर्थ कठीण बाह्य आवरण, कवच, शंख, शिंपला, तोफेचा गोळा, इमारतीचा सांगाडा, खूप वेगवान पण आकाराने लहान व हलकी अशी बोट, कवच काढणे, तोफेतून तोफगोळे उडविणे किंवा मारणे किंवा तोफ डागणे होत आहे. शेलला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The snail went back into its shell. दुसरा वाक्य आहे, The body shell of the car is made from the steel. तिसरा वाक्य आहे, A shell exploded right beside his office. चौथा वाक्य आहे, The army has been shelling the town since yesterday. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.